हाय मित्रांनो, नमस्कार. तर सगळ्यांना आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काय सांगायचं तुम्हाला मित्रांनो, का पावसाने सुरुवात केली आहे. आता संध्याकाळच्या अं, साडेआठ वाजलेले आहे. पण खूप पाऊस इकडे चालू झाला आहे आमच्याकडे. तुमच्याकडे पाऊस आहे का बघा. तुम्हाला मी पाऊस धावतो. आणि कोण नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. बघा मित्रांनो, कसा पाऊस पडतोय. बघा, छान असा एकदम शांत असा पाऊस चालू झालाय. हो का. बघा, एकदम छान असा पाऊस चालू झालाय बघा. आणि आता काय पाण्याची आपल्याला कमी भासणार नाही बरं का, कारण आता एवढा पाऊस झालाय की आज ही तिसरा दिवस आहे आमच्याकडं, सलग तीन दिवस झाले एवढा छान असा पाऊस पडतोय बघा. खूप छान म्हणजे एक नंबर बघा मित्रांनो. आता जमिनीमध्ये पाणी मुरण्याची शक्यता आहे, खूप पाणी मुरल आणि विहिरींना पाणी वाढलं आमच्या. आणि आता आम्ही पिकं करायसाठी खूप सज्ज आहे बघा आता. हा, एकदम छान असं वाटतंय बघा. हा, कशी झाडं बिडं मस्तपैकी आता डोलते बघा छान असं. तर कोण नवीन असेल त्यांनी आपल्या शेतकरी जोडी या चॅनलला सगळे सबस्क्राईब करून घ्या. आता पाऊस चालू झाला, मी तोच तुम्हाला धावतोय कारण मी खूप खुश आहे, कारण मी एक शेतकरी आहे. माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि अं, आता आमच्याकडे पडतोय, तुमच्याकडे पण शंभर टक्के पडेल पाऊस, कोणी नाराज होऊ नका बरं का. तर चालतंय मग, गुड नाईट.